जे विकेट विकेट किपर आहे ना बा, विकेट किपर हा ईशान किशन. आता माझ्या मोबाईलमध्ये तितकी क्लिअरिटी नाही आहे, पण पहा झूम करून मी दाखवून राहील तुम्हाला. हा विकेट किपर आहे हा ईशान किशन. हे रजत पाटीदार. हम्म. तिथं ट्रॉफी ठेवली, ट्रॉफी आहे. इकडं कॅमेरामॅन उभा आहे, तिकडं फिल्डर. हाय एव्हरीवन, तर मी आलो आहे B C A stadium जे जामठ्यामध्ये आहे आणि या ठिकाणी आता टेस्ट मॅच चालू आहे आणि मोठे मोठे प्लेयर आले. रजत पाटीदार आहे आणि ऋतुराज गायकवाड आहे. तर चालू आहे यांची मॅच, तर आपण एन्जॉय करू आणि बघू कसं काय. तर आता स्टेडियममध्ये पहिल्यांदा आलो, जे मी कामानिमित्त आलो आहे, काम बी होतं आणि हे काम होतं आहे. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवतो टेस्ट मॅच कशी येते. आता ऋतुराज गायकवाड आहे आहे ऋतुराज गायकवाड आणि पृथ्वी शॉ. आता बॅटिंग याची फिल्डिंग चालू आहे. आणि हे आपलं जामठा स्टेडियम. पहा इथं राहिली असते ना मॅच भारत भारत पाकिस्तानची, पुरं फुल राहिलं असतं, आहे का नाही? तशी एंट्री ते फ्री आहे, तुम्ही येऊ शकता आरामात. तर याच असं याच जामठ्याले टेस्ट मॅच पाहासाठी. ग्राउंड कसं आहे हे तुम्हाला दिसून जाईल एकदम. तुले जसं आता मी आता ग्राउंडवर आहे, या ग्राउंडवरच आहे मी आता, तुम्हाला जेवढं अनुभवता येईल मॅच. जे विकेट विकेट किपर आहे ना बा, विकेट किपर हा ईशान किशन. आता माझ्या मोबाईलमध्ये तितकी क्लिअरिटी नाही आहे, पण पहा झूम करून मी दाखवून राहील तुम्हाला. हा विकेट किपर आहे हा ईशान किशन. अजून ऋतुराज गायकवाड पण आहे याच्यात. छक्का मारला तर चालू आहे match, test match. Ishan Kishan आहे कीपर, अजून ऋतुराज गायकवाड आहे, अजून तो आर सी बीचा कॅप्टन होता का, ते नाव नाही आठवायला तो आणखी तो पाय तो पाय मारला मारला चौका, छक्का गेला. हा खच्चा खा. चालू आहे आपली मॅच. पाहतो अजून और आणि अंपायरमध्ये डिस्कशन चालू आहे कशाबद्दल तरी. हा बॅटर आहे ना, बॅटर यानं मारला छक्का. स्पिनर चालू आहे बॉलिंग.
पहा, तिथं ट्रॉफी ठेवली, ट्रॉफी आहे. इकडं कॅमेरामॅन उभा आहे, तिकडं फिल्डर आहे, ऋतुराज गायकवाड आहे आपल्याकडे. थांब, अजून कोण आहे? आर सी बीचा कॅप्टन नाही का तो, त्याचं नाव काय तो आहे अजून. दिसले का? तो आर सी बीचा कॅप्टन नाही का तो आहे, नाव काय त्याचं? रजत पाटीदार. हां, तो आहे हे रजत पाटीदार. हम्म. ऋतुराज गायकवाड आणि रजत पाटीदार खेळत आहे. तुम्हाला दाखवतो आता. आता तीन विकेट गेले आहे मुंबईवाल्याच्या. आता चालू आहे, आता दाखवतो मला थांबा. बॅटिंग करते तो ऋतुराज आहे आणि तिकडचा आहे पाटीदार. हे पहा, एक नंबर टी शर्ट घालून ना बॅटिंग करताय ईशान किशन आहे.